मैत्रिणींनो, पटकन लक्षात राहतील असे साधे सोपे उखाणे शोधताय तर तुम्ही हा योग्य व्हिडिओ बघताय. मी या व्हिडिओमध्ये घेऊन आले आहे अगदी सोपे सुंदर पारंपरिक उखाणे, जे कित्येक वर्षापासून महिला उखाणे घेत आले आहेत. चला तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर 1. तुळशीचे रोप देठाला कोवळे, तुळशीचे रोप देठाला कोवळे, रावांचे रूप श्रीकृष्णासारखे सावळे. उखाणा नंबर 2. विठ्ठलाच्या मंदिरात लांबच लांब रांगा, विठ्ठलाच्या मंदिरात लांबच लांब रांगा, रावांचे नाव घ्यायला केव्हाही सांगा. उखाणा नंबर 3. शुभकार्याची सुरुवात होते श्री गणेशापासून, शुभकार्याची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. उखाणा नंबर 4. रातराणीचा सुगंध त्यात मंद वारा, रातराणीचा सुगंध त्यात मंद वारा, रावांच्या नावाचा भरला मी हिरवा चुडा. उखाणा नंबर 5. अंबाबाईच्या मंदिरासमोर हळदी कुंकवाचा सडा, अंबाबाईच्या मंदिरासमोर हळदी कुंकवाचा सडा, रावांच्या नावावर भरते मी हिरवा चुडा. उखाणा नंबर 6. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, रावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला. उखाणा नंबर 7. कृष्णाच्या बासरीचा राधेला ध्यास, कृष्णाच्या बासरीचा राधेला ध्यास, रावांना भरवते प्रेमाने लाडवाचा घास. उखाणा नंबर 8. नव्या घरी जपली जाते मराठमोळी संस्कृती, नव्या घरी जपली जाते मराठमोळी संस्कृती, रावांचे नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती. उखाणा नंबर 9. संसारामध्ये विश्वास आणि प्रेमाचा धागा असावा, संसारामध्ये विश्वास प्रेमाचा धागा असावा, रावांसारखा पती जन्मोजन्मी मिळावा. उखाणा नंबर 10. कुंकवाचा करंडा हळदीची वाटी, कुंकवाचा करंडा हळदीची वाटी, रावांचे नाव घेते सात जन्मांसाठी. उखाणा नंबर 11. दुधाचा केला चहा, चहासोबत होती खारी, दुधाचा केला चहा, चहासोबत होती खारी, राव आहेत जगात लई भारी. उखाणा नंबर 12. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, रावांमुळे आला माझ्या जीवनाला अर्थ. उखाणा नंबर 13. गुळाची गोडी आणि फुलांचा सुगंध, रावांच्या संसारात स्वर्गाचा आनंद. उखाणा नंबर 14. आत्मरूपी करंडा देहरूपी झाकण, आत्मरूपी करंडा देहरूपी झाकण, रावांचे नाव घेऊन बांधते मी कंगन. उखाणा नंबर 15. राधेला आवडतो कृष्ण, कृष्णाला आवडते बासरी. राधेला आवडतो कृष्ण, कृष्णाला आवडते बासरी. रावांच्या दारी माप ओलांडून गृहप्रवेश करते मी सासरी. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशा सुंदर उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.